का चाललाय बा तू?
पोळ्या देतो फोडणी.
असं का?
हो.
हां, रात्रीच्या पोळ्या.
हो, संध्याकाळच्या पोळ्या आहे.
मस्त लागते.
हो.
आमच्यासाठी हो का?
अ? हो, तुमच्यासाठी, बापूसाठी, सगळ्यासाठी.
हां, चांगली गोष्ट आहे मग.
हो.
सकाळच्या पाळी मस्त सुमित्रा पोळ्या फोडणी देत आहे मित्रांनो, भावा बहिणींनो.
कसं आहे,
संपूर्ण पहा फोडणी कशी देते दाखवतो.
बापू जात आहे बकऱ्या घेऊन.
हां, सकाळीच जायचं आहे बापू, शेवड्या घेऊन जाते.
रात्रीच्या पोळ्या आहे.
हां, हे बघा, हे तुकडे केले बारीक बारीक रात्रीच्या पोळ्याचे. हे कोंबडी खाली येत आहे घरात. आणि मित्रांनो, हे सामान सुमान का का काय होते का का कापलं
कांदा कापला ना, भेजर कापला.
भेटू टमाटर. तर बघा मित्रांनो, पात्रा आता आमचा हा व्हिडिओ कसा आहे, तर कशा पोळ्या फोडणी देते. लाईव्ह करतो म्हणलं होतं, आज आहे शुक्रवार, अरे म्हणलं आता लाईव्ह चालते का नाही काय म्हणलं सकाळच्या वेळी म्हणलं, तर व्हिडिओज काढायला लागलो. जास्तीत जास्त लाईक करा बा भावा बहिणींनो.
आता मोहरी टाकतो, जिरं टाकतो, कांदा टाकत हा, फिरवून घेतो, तिखट टाकून ठेवतो याच्यात.
रस्ता पाणी येते
रोज दिसत आहे पाणी,
सकाळचा पायट्याचा. बघा मित्रांनो, वल्ल वल्ल अंगण म्हणे रोजच पाणी येते सकाळी.
एक दिवस नाही बिना पाण्याचा जात, रोज येते रोज.
मोह येताना जाऊ देत नाही आम्हाला.
हळद टाकली, भेद्र तिखट मीठ हळद सगळं टाकत आहो.
मित्रांनो, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओ पाहून झाल्यावर कमेंटसुद्धा करा.
त्या पोळ्या फोडणी टाकत हा. पोळ्या टाकल्या चांगलं फिरवून घेतो.
थोडक्याच पोळ्या त्या, तीनच पोळ्या होत्या. सध्याची फोडणी. आता कसं आहे, बापू जात आहे ना आमचा, सकाळी सकाळी थोडासा नाश्ता केला तर बरं वाटते, नाही तर भूक लागते. सकाळी सकाळी पाणी रोजी येते, रोजी येते, रोज रात्री पाणी येत आहे, एक दिवस नाही बिना पाण्याचा. आता आभाळ होऊनच आहे.
हो ना साहेब,
काल 8-9 वाजेवर थेंब थेंब ये, आता असंही होऊनच आहे.
कामं महत्वाचे राहते ना, पाणी शेती
आता पाणी रोजचाच येणं लावलं या पाण्यानं. आता काय
मग पावसात येणार नाही,
उन्हाळभर पडाचा पडाचा होऊन पावसात मग चार द्यायचा का काकाचा पाणी वा काही पडत नाही.
काही फायदा नाही मग. शेती बुळाकड.
रोजी रोजी पाणी पाणी. तर कसं आहे, मोबाईलला जाऊ म्हणलं होतं आम्ही, तर पाणीच येते सकाळी सकाळी रोजी. ते आम्ही मोबाईलला गेलोच नाही, फक्त एक दिवस गेलो होता.
असे तसेच कामं राहते, झाले भेटत नाही आम्हाला मोह झाले.
हो.
आज जाऊ उद्या जाऊ म्हणता म्हणता
झालेच नाही भेटत का करायचं.
पाणी येते
सकाळीच जा लागते, सकाळी नाही गेलं तर काही
ना, ढोरच खाऊन टाकते.
मोका ढोर राहते, खाऊन टाकते, म्हणून सकाळीच जा लागते. माझ्या पोळ्या
झाल्या.
बापू खाऊन घे. आता स्वयंपाक करायचा आहे.
मित्रांनो, आम्ही मोहसुद्धा उकलले होते, वावरून आणले होते आणि तो सुद्धा व्हिडिओ आपल्या या चॅनलवर टाकला आहे, जाऊन पाहू शकता.
आता कसं आहे, आता सध्या मी घरीच राहता, आता काही कामं नाही आहे रानातले, लोकांचे कामं नाही घरच्या रानात आता फणं काढायचे आहे.
कामच नाही ना आमच्या गावात, जास्त भेटत नाही.
हो, आता भूम सांगवाले होतपर्यंत आता घरीच राहावं लागते. सध्या काही काम नाही आता,
आमच्या गावात का लहान लहान शेतकरी आहे, त्याला त्याचंच पीक पुरत नाही, तर मजुराला जास्त काय सांगत नाही आमच्या गावात लोक, एक अर्धा सांगते, जास्त काय भेटत नाही कामं आमच्या गावात.
म्हणून आता घरीच राहतो मी. आता कसं आहे, घरचे कामं राहते दिवसभर, असं तसं एक धंदा करावा लागते.
हा, चालू आहे आता मित्रांनो बापूचं खाणं. कोणा कोणाला आवडते अशा फोडणीच्या पोळ्या सांगा. काढताय आता मित्रांनो बापू खाण्यासाठी. कसं म्हटलं बापू?
मस्त आहे.
म्हणजे?